विरोधकांचा यामध्ये सहभाग असण्याचा विशेष काहीच संबंध नाही आहे कारण आमचा संबंध आहे पण आमचा संबंध कुठं आहे की आम्ही आंदोलन केली आहेत ही रस्ते लवकर व्हायला पाहिजेत या रस्त्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही आंदोलन केली कारण गेले वीस महिन्यापासून हे रस्ते रखडलेले आहेत फक्त निविदा प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सगळ्या प्रक्रियेमुळे हे सगळं रखडलेलं आहे नक्कीच रखडले का याचा प्रश्न आम्ही वारंवार विचारलेला आहे आमदार कैलस पटलांनी आणि सभागृहात देखील हा प्रश्न उपस्थित केलेला होता तरी देखील प्रशासन म्हणून ह्या कुठल्याच गोष्टी पुढे होत नव्हत्या आता मधल्या काळामध्ये जेव्हा वर्क ऑर्डरचा निर्णय झाला त्याच्यानंतर मात्र दोन दिवसातच या सगळ्या गोष्टी पुन्हा त्याला स्टे मिळालेला आहे याचं कारण ह्या दोन महायुतीमधल्या दोन घटक पक्षांचा असलेला जो काही समन्वय आहे तो या ठिकाणी बिघडलेला दिसतोय आर्थिक हितसंबंध या ठिकाणी काहीतरी दुखावलेले दिसतात या दोन्ही पक्षाचे त्याच्यामुळे हा प्रकार झालेला आहे आमची मागणी हीच आहे की वीस महिने झालं की हे रस्ते या रस्ते कामाची जी काही निविदा आहे ती निविदा इतके दिवस का रखडली त्याच्यामध्ये कुणाचे हित संबंध गुंतलेले आहेत हे शोधण्याची मागणी आम्ही पहिल्यापासून केलेली आहे आजही करतो आणि आमची आजही मागणी हीच आहे की काही करा पण हे रस्ते आणि या रस्त्याचा जो प्रश्न आहे तो लवकर सोडवा मात्र ह्याची चौकशी झाली पाहिजे